परवड नसतानाही हा शेतकऱ्यांवरती लादा गेलेला भावाचा शेतकरी हा कडकडून विरोध करत आणि मोठं जन आंदोलन.
सत्तेवर येताना आम्हाला सांगितलं होतं, तुमच्या शेतमालाला दीडपट हमी भाव आम्ही देणार म्हणून यवतमाळच्या सभेमध्ये मोदींनी सांगितलं होतं. आज सोयाबीनला हमी भाव तर नाहीच सोडा, पण हमी भावाच्या कमी दरामध्ये सोयाबीन विकली.
सरकारने जर आमच्याकडे लक्ष दिलं नाही, शेतकऱ्याला भाव वाढवला नाही, तर अक्षरशः पूर्णतः शेतकरी रस्त्यावर आलेला दिसत.
गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांची तगमग या ठिकाणी पाहायला मिळते. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन पेटणार असल्याचं देखील या ठिकाणी अनेक बातम्यांमधून पाहायला मिळतंय. यामध्ये शासन, जे राज्य शासन आहे, शेतकऱ्यांसाठी इतक्या योजना करतंय असं दाखवतंय, ॲडव्हर्टायझिंग करतंय, मात्र शेतकरी आक्रमक का झालाय? आणि यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकरी आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. नेमकं काय मुद्दे आहेत, का शेतकरी आक्रमक झालाय? राज्य शासन जर इतकं सगळं करत असेल तर शेतकरी का विनाकारण पुन्हा एकदा पुढे येतोय, आंदोलनाची भाषा करतोय, आंदोलन पेटवण्याची भाषा करतोय? नेमकं काय त्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, काय सांगाल? अ, काय सांगाल, आंदोलन होणार आहेत, शेतकरी आक्रमक झालेला आहे, काय नेमकं विषय आहेत, काय सांगाल?
खरं तर शेतकऱ्याचं मोठं जन आंदोलन या बीड जिल्ह्यामध्ये उभं राहते. त्याचं कारण असं आहे की शेतक केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं शेतकऱ्यांना भाव एफ आर पी प्रमाणे भाव ठरवून दिलेले असताना कापसाला आठ हजार शंभर आणि सोयाबीनला पाच हजार तीनशे असे भाव ठरवून दिले असताना सरकारच्या नजरेसमोर ह्या शेतकऱ्यांच्यावरती डाका पडत आहे की कापूस हा सहा साडेसहा सात हजार रुपये क्विंटलने विकला जातोय, व्यापारी घेतोय आणि सोयाबीन ही साडेतीन तीन चार हजार साडेचार हजारांनी विकली जाते. ही सरकारच्या नजरेसमोर ही व्यापारी लूट करतायत, तरीही सरकारनं हा एफ आर जो सरकारी भाव नेमून दिला या कशासाठी दिला? जर दिला असेल आणि सरकार याच्यावरती कारवाई करायची असेल तर जो व्यापाऱ्यांनी खरेदी केला या जो सरकारनं ठरवलेला भावा भावाच्या कमी दराने त्यांच्यावरती कारवाई करावी, अन्यथा जो स शेतकऱ्याने ज्या शेतकऱ्या व्यापाऱ्यानं माल खरेदी केला कमी दरामध्ये त्याची भरपाई म्हणून तो माल मालाचा मोबदला ह्या सरकारनं अनुदान म्हणून द्यावा, ही शेतकऱ्यांची मंशा आहे. आणि जर शेतकरी इथून पुढे हा तर भाव शेतकऱ्यांना परवड नसतानाही हा शेतकऱ्यांवरती लादा गेलेला भावाचा शेतकरी हा कडकडून विरोध करत आणि मोठं जन आंदोलन उभा करत आहे.
नक्कीच यामध्ये अनेक काय मुद्दे आहेत. एक तर भावाचा मुद्दा आहे, दुसरा काय अजून मुद्दा आहे?
भावाचा मुद्दा म्हणलं तर प्रत्येक वर्षी जे काय कापसाला भाव आहे, सोयाबीनला भाव आहे, तुरीला भाव आहे, हा प्रत्येक वर्षी भाव वाढायचा तर प्रत्येक वर्षी भाव कमी कमी होत चालला आहे. आताच या वर्षी दो आणखीन दोन महिनेही झाले नाही की तीनशे रुपयाला प्र प्रति क्विंटल मागं तीनशे अडीचशे ते तीनशे रुपयाची वाढ केली खतामध्ये. पण ज्या प्रकारे ते खत खत बी बियाणे असतील याच्यात प्रत्येक वर्षी वाढ होते, पण मालात माल खरेदी करताना मालातच घटका होते. मालाचे भाव बी वाढायला पाहिजेत ना. तर सोयाबीनचे भाव हे सात हजारावरून आज पार साडेतीन हजारापर्यंत आलेले आहेत.
तर ते भाव अ, म्हणजे वाढावा अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच यामध्ये पाहायला गेलं तर अनेक वेळा जर पाहायला गेलं तर बीड जिल्हा आहे, नेहमी शेतकरी मेटाकुटीला आलेला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा शेतकरी पेटून उठलेला आहे, काय सांगा?
नक्कीच पेटून उठणार आहे शेतकरी. कारण ह्याचं असं आहे की सोयाबीनच्या बाबतीत जर बघितलं तर शासनानं पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भाव दिला आहे आणि इकडं त्यांच्याच अंडरखाली जे अ, कृषी उत्पन्न बाजार समित्या आहेत त्या काय करतात, कुणी बत्तीसशे रुपयांनी, कुणी तीन हजारांनी, कुणी चार हजारांनी खरेदी करतं. मग तीन हजारांनी खरेदी केलं तर हे अ, जवळजवळ तेवीसशे अठ्ठावीस रुपयाचा फरक आहे. हा हा कुणाच्या माती मार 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 मारला जातोय, ह्याचं कुठंतरी गणित बघायला पाहिजे का नाही? मग त्यांच्या अंडरखाली असताना शासन ह्यांना का कारवाई करीत नाही? शासन यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. तसंच कापसाच्या ह्याच्यात सुद्धा तसंच आहे. आठ हजार शंभर रुपये कापसाला भाव देतात आणि त्या ठिकाणी इकडं शेतकऱ्याला म्हणतात तुमचा कापूस चांगला नाही, कमी धाग्याचा आहे, कमी लांबीचा आहे, काहीतरी कारणं सांगून तो आपल्या खाजगी जिनिंगवाल्याला देण्याचा प्रयत्न करतात तो कमी भावामध्ये. हे कुठंतरी शेतकऱ्याच्या बाजूने कुठंतरी निर्णय झाला पाहिजे. म्हणून हे आता बीड जिल्ह्यातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा आंदोलनाचा वणवा पेटला जाणार आहे.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर शासन प्रशासन नेहमीच शेतकऱ्यांसाठी आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, अनेक योजनांच्या पत्रिका देखील पाहायला मिळतात, जाहिराती पाहायला मिळतात, मात्र तरी देखील प्रत्येक वर्षी शेतकऱ्याच्या बाबतीत शेतकरी रडताना पाहायला मिळतो, चिडताना पाहायला मिळतो, आकांत तांडव शेतकऱ्याचा असतो. का या शेतकऱ्यांचा हा आकांत तांडव असतो, काय सांगा?
खरं तर सरकारच्या ज्या योजना आहेत ह्या फक्त दिशाभूल करणाऱ्या आहेत. मुळात सांगायचं की आम्ही शेतकऱ्याला देतो, पण खरं पाहिलं तर हे शेतकऱ्याला देतात कमी आणि दाखवतात जास्त. खरी गोष्ट काय आहे आम्हाला की बाबा ना आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये मागत नाही, तुमचं बाकीचं काही मागत नाही. जे आम्हाला आज खतं पाहिजेत ते खतं किती भावानी, त्याच्यावर किती प्रमाणात महागाई चालू आहे, त्याप्रमाणे आमच्या कापसाला भाव भेटतोय का, आमच्या सोयाबीनला भाव भेटतोय का? नाही मिळत. आज मला सांगा, फवारणीपासून खुरपणी, कोळपणी, त्याच्यानंतर कापूस वेचणी, त्याच्यानंतर ह्या बाकी सगळ्या गोष्टी आहेत, ह्याचा खर्च काढला तर किमान शेतकऱ्याला एका हेक्टरला किमान त्या ठिकाणी वीस ते तीस हजार रुपये खर्च येतोय. मग सरकारने जो भाव दिला आहे तो भाव यामध्ये पुरतच नाही. शेतकऱ्याला दरवर्षी कर्जबाजारी व्हावं लागतं आणि मागचं कर्ज फेडायसाठी पुन्हा कर्ज घेणं, पुन्हा मागचं ख फेडायसाठी पुन्हा कर्ज घेणं, याच्यामध्ये शेतकरी त्रस्त होऊन शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ हा सरकार आणतंय.
असं वाटतंय का शेतकऱ्यांच्याच नावावर, शेतकऱ्यांच्या जीवावर सरकार उभे राहतात, मात्र शेतकऱ्यांसाठीच राजकारण होतं असं वाटतंय?
खरंय ना, हे खरंय, शंभर टक्के खरंय. निवडणुका आल्या की ह्यांना शेतकरी देव वाटतो आणि निवडणुका गेल्या की शेतकऱ्याकडे कुणी डुकूनही बघत नाही. का? हे अतिशय दुर्दैव आहे की मतापुरतं शेतकरी शेतकरी ओरडायचं आणि निवडणुका झाल्या की शेतकऱ्याकडे बघायचंही नाही.
हे अतिशय दुर्दैवी प्रकार आहे आणि किमान हा प्रकार थांबला पाहिजे. शेतकऱ्याच्या कापसाला, सोयाबीनला, पिकाला भाव मिळाला पाहिजे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर नेहमी सरकार जय जवान जय किसान हा नारा देतो. शेतकऱ्यांबाबत मी आम्ही एवढ्या योजना केल्या तेवढ्या योजना केल्या याबाबत प्रत्येक सरकार जे आत्तापर्यंत सरकार आले हे प्रत्येकजण आपल्या योजना मांडतात, सगळं करतात, मात्र त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. नेहमीच शेतकरी रडताना दिसतो. आता पुन्हा एकदा शेतकरी पेटून उठलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चा चालू आहे, शेतकरी आंदोलन उभं राहतंय. काय नेमकं तुम्हाला तुमची भावना आहे, काय सांगा?
आत्ता तुम्ही जय जवान जय किसान या नाऱ्याचा उल्लेख केला. खरं तर सध्या जे विद्यमान सरकार आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन, आशीर्वाद घेऊन सत्तेवर आलेलं सरकार आहे आणि दहा वर्षे त्याला उलटून गेलेले त्या सरकारला, भाजपा महायुतीला. त्यांनी सत्तेवर येताना आम्हाला सांगितलं होतं तुमच्या शेतमालाला दीडपट हमी भाव आम्ही देणार म्हणून यवतमाळच्या सभेमध्ये मोदींनी सांगितलं होतं. आज सोयाबीनला हमी भाव तर नाहीच सोडा, पण हमी भावाच्या कमी दरामध्ये सोयाबीन विकलं जाते, कापूस हमी भावाच्या कमी दरात विकला जातोय, ऊस एफ आर पीपेक्षा कमी दरात विकला जातोय. अशा प्रकारे शेतमालांची अवस्था आहे. पिढ्यानपिढ्या शेती व्यवसाय करणारा शेतकरी आज तुम्ही ज्याला जय किसान म्हणता तो तो जय म्हणायच्या सुद्धा लायकीचा राहिला नाही. त्याचा आज वास्तव असं झालं की मसनवटा झाला. म्हणजे जिल्ह्यामध्ये दररोज तीन चार शेतकरी आज आत्महत्या करत आहेत आणि काल आठ दिवसाचं अधिवेशन झालं, पण शेतकरी आत्महत्येवर किंवा शेतमालाच्या भावाच्या चर्चेवर कोणालाही विधिमंडळातल्या सदस्यांना किंवा मंत्र्यांना वेळ मिळाला नाही. एका आमदारानं म्हणजे बीड जिल्ह्यातल्या सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना प्रकाशदादा सोळंके साहेबांनी सरकारला प्रश्न विचारला की तुम्ही सोयाबीन खरेदी केंद्र व्यापाऱ्याचे चालू करणार का, सीसीआयचे खरेदी केंद्र कोणासाठी चालू करणार, तिथं सुसूत्र नाही, म्हणजे तिथं माल शेतमाल आणायचा का नाही हा शेतकऱ्यांना लक्षात येत नाही, याच्यामध्ये आणण्यासाठी पारदर्शकता नाही. दुसरीकडे डी डी आर साहेबाकडे आम्ही एक मिटिंग घेतली होती, तिथं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जसं राजाभाऊने आता उल्लेख केला किंवा या बाजाराला हस्तक्षेप करायला हवा, कलम बत्तीस ड प्रमाणे कायदा आहे आपल्याकडे, जर शासनाच्या किदार किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दरात जर तुमचं शेतमाल विकत असेल तर त्याच्यावर तुम्ही फौजदारी कारवाई केली पाहिजे आणि तसा ठराव सुद्धा पास केलेला आहे आणि तसं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवांनी मान्य देखील केलं आहे. जवळपास साडेतीन लाख हेक्टरवरचं सोयाबीन कमी दरात विकल्याची कबुली त्यांनी प्रोसिडिंगवर दिलेली.
आता मागणी काय करणार?
आता मागणी आमची अशी आहे की जे तुम्ही सोयाबीन विकले कमी दरामध्ये त्याचा फरक बाजार समितीने मिळवून दिला पाहिजे, जर नाही तर यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी आम्हाला न्यायालयात जावं लागेल. दुसरी गोष्ट, येणाऱ्या पंचवीस तारखेला इथं ऊस उत्पादक, कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी अल्टिमेटम दिला आहे सरकारला की आम्ही इथं आक्रोश करू रस्त्यावरचा. हा आक्रोश आता विझणारा नाही, हा पेटणारा आहे. ऊस आंदोलनासारखं तेवढंच तीव्र पद्धतीनं कापूस आणि सोयाबीनचं आंदोलन महाराष्ट्राला दिशा देणारं ठरलं.
नक्कीच हा आक्रोश थांबणार नाही, थांबणारही नाही आणि हा पेटणार असल्याचं या ठिकाणी म्हणते. काय सरकारला तुमचं पुन्हा एकदा अल्टिमेट असन, इलेक्ट्रॉनिक माध्यमातून.
आम्हा आमचं सरकारला एवढीच विनंती आणि अल्टिमेट आहे की बाबांनो, लवकरात लवकर कापसाला आणि सोयाबीनला भाव द्या. सी सी आयकडून जी शेतकऱ्याची अडवणूक होती ती तात्काळ थांबवा, अन्यथा बीड जिल्ह्यात हे पेटलेलं आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर पसरेल. आणि इथं सरकारने जर आमच्याकडे लक्ष दिलं नाही, शेतकऱ्याला भाव वाढवला नाही, तर अक्षरशः पूर्णतः शेतकरी रस्त्यावर आलेला दिसेल.
नक्कीच पाहायला गेलं तर शेतकरी मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे आणि तो पेटून उठण्याची भाषा करत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर आतापर्यंत सरकार, अनेक सरकार या ठिकाणी आले आणि गेले, मात्र त्या शेतकऱ्याची व्यथा कायम जशाची तशीच आहे. आता शेतकरी पुन्हा एकदा पेटून उठतो का? सरकार त्यांच्या मागण्या मान्य करणार का? पुन्हा एकदा हे पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.